शिवस्वराज्य यात्रेची सुरुवात होत असताना अनेकांच्या मनात अनेक प्रश्न होते. मुळात अनेकांनी हा प्रश्न विचारला, कोणी म्हणतं महाजनादेश यात्रा, कोणी म्हणतं जनसन्मान यात्रा, आणखी काही यात्रा निघतील. असं असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार पक्ष शिवस्वराज्य यात्रा का काढतो? तर याचं एक फार महत्वाचं कारण आहे, शिवस्वराज्य का? तर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं की जय जयकार करताना ज्याच्या नरड्यातून जय निघत नाही असा आवाज महाराष्ट्रात सापडणार नाही. आणि असं असताना साडेतीनशे वर्षांनंतरही, म्हणजे जे खरं तर देव नव्हते पण आमच्यासाठी देवापेक्षा कमी नाहीत, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आणि आज म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं की शिवस्वराज्य म्हणजे काय, तर शिवस्वराज्य म्हणजे रयतेचं राज्य. शिवस्वराज्य म्हणजे एखाद्या ऍड एजन्सीनी एखादं जॅकेट घालून प्रचाराला पाठवलेलं राज्य नसतं, तर सर्वसामान्य रयतेचं दुखणं समजून घेणारं, सर्वसामान्य रयतेच्या आशा, अपेक्षा, आकांक्षा यांचा सन्मान करणारं राज्य, ते रयतेचं राज्य, ते शिवस्वराज्य.